नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. मराठा आरक्षणाची मागणी होती, त्यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईमध्ये सलग 5 दिवस आंदोलन केलं. 2 सप्टेंबर रोजी त्यांच्या काही मागण्या मान्य करण्यात आल्या. त्या 8 मागण्या ज्या होत्या, 8 पैकी 6 मागण्या मान्य केल्या. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची मागणी ही हैदराबाद गॅझेटियर लागू करण्याची होती. मराठवाड्यामध्ये तो गॅझेटियर लागू करावा अशा पद्धतीची मागणी होती आणि सरकारने ती मागणी लागू करण्यासाठी एक GR काढला. आता त्या हैदराबाद गॅझेटचा आधार घेत बऱ्याच वेगवेगळ्या जाती समूह जे आहेत ते आपल्याला तो गॅझेट लागू करावा, त्यानुसार आपल्याला आरक्षण मिळावं यासाठी आंदोलन करत आहेत. अशामध्येच बंजारा जो जाती समूह आहे तो देखील आता आंदोलन करतोय. त्यांची काही आंदोलनं झालेली आहेत. मोठ्या मोठ्या प्रमाणामध्ये बंजारा वर्ग जो आहे तो रस्त्यावर उतरलेला दिसतोय. त्यांची मागणी अशी आहे की हैदराबाद गॅझेट प्रमाणे त्यांना शेड्यूल ट्राईब ह्या प्रवर्गामध्ये टाकण्यात यावं आणि त्यानुसार त्यांना आरक्षणाची जी तजवीज आहे ती करण्यात यावी, यासाठी आता त्यांची मागणी आहे. परंतु त्यांच्या या मागणीला आदिवासी समाज जो आहे तो विरोध करतोय. आदिवासी समाजाच्या विरोधाचं कारण काय आहे हे जाणून घ्यायचं आहे. त्यासोबतच धनगर बांधव जो आहे तो देखील आदिवासीमधून आरक्षण मागतोय. पण धनगरांची मागणी जी आहे ती गेल्या 10-15 वर्षांपासून किंवा त्या अगोदरपासूनची आहे. त्या मागणीला देखील आदिवासी लोकांकडून विरोध होताना दिसतोय. विरोध नेमका का होतोय, मागण्या काय आहेत, कशासाठी विरोध आहे, या सर्वच गोष्टींवर चर्चा करणं खूप गरजेचं आहे. आणि ही चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत मुकेश सोळंके सर आहेत, जे बदलापूर येथून मुंबईचे म्हणजे ठाणे जो जिल्हा आहे तिथून आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये ते आदिवासी समाजामध्ये काम करत आहेत. त्यांचं मुंबई आउटलुकमध्ये मी स्वागत करतो. सोळंके सर, सगळ्यात अगोदर तर जी मागणी होते बंजारा समाजाकडून त्याला विरोध का आहे तुमचा?
आमचा विरोध आदिवासी पारधी क्रांती संघटनेच्या मार्फत आमचं जोही आमच्या ह्या आरक्षणामध्ये जे घुसखोरी करण्याचा जे प्रयत्न करतायत तर त्या बाबतीत तर आमचं सकल आदिवासी समाजाकडून आणि आमच्या खास संघटनेकडून ह्या गोष्टीला साम विरोधच आहे. कारण की बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या त्या धर्मा जातीच्या लोकांना त्यांची परिस्थिती, त्यांची सगळा अभ्यास करून त्या आरक्षण हे वाटून दिलेलं आहे. प्रत्येक समाजाला वेगवेगळ्या पद्धतीने त्यांचा कोणत्या गोष्टीमुळे त्यांना आरक्षण दिलं पाहिजे, कशा जाती दिलं पाहिजे, अशा पद्धतीने सगळ्या समाज बांधवांना आरक्षण हे दिलेलं आहे. आणि अशात कधी आता कोणी कधी राजकीय पुढारी किंवा स्वतःच राजकीय पोळी भाजण्यासाठी कोण आता कोणत्या तरी समाजाला हाताशी पकडून अशी दिशाभूल करत असेल तर हे साफ चुकीचं आहे. आज तुम्ही विचार करतायत किंवा विचार करा किंवा गेल्या 15 वर्षापासून जसं आपण मगाशी बोलले किंवा धनगर समाज बांधव ST कॅटेगरीमध्ये त्या प्रवर्गात येण्याचा प्रयत्न करतोय किंवा ते सवलत घेण्याचा प्रयत्न करतोय, परंतु सुप्रीम कोर्टाने सुद्धा आदेश दिलेला आहे किंवा एक सुनावणी केलेली आहे की बाबा धनगड हे वेगळं आहे आणि धनगर ह्या वेगळा आहे. तर त्या अनुषंगाने त्या समाजाचं आता ST मध्ये येणं आणि कुठपर्यंत ते योग्य आहे ते तर मला काही समजत नाहीये की ते समाज बांधव कोणत्या बेसवर की बाबा आम्ही आदिवासी आहे हे कोणत्या बेसवर ते बोलतायत मला तेच कळत नाहीये. कारण की आदिवासींचं जे आरक्षण आहे, आदिवासींची जी संस्कृती आहे, आदिवासींचं जे राहणीमान आहे, त्या गोष्टीवर त्या गोष्टी सगळ्या बघून तो समाज किती मागासलेला आहे, त्या समाजाला किती मागासलेपणा आलेला आहे, त्या गोष्टी बघून ह्या लोकांना मूळ प्रवाहात येण्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये आम्हाला सर्व नियमानुसार आम्हाला ते आरक्षण दिलेले आहे आणि आरक्षण पण दिलेलं आहे. तर ते काही भरपूर काही असं मोठ्या प्रमाणात आरक्षण दिलेलं नाही. फक्त आमच्या आदिवासी समाज बांधवांना फक्त 7.5% आरक्षण आहे आणि त्यामध्ये सुद्धा कधी एवढे मोठे मोठे समाज बांधव जे लाखोच्या करोडोच्या संख्येने हे समाज बांधव आहे आणि हे समाज बांधव कधी अशा ह्या मागासलेल्या आणि गरीब समाजामध्ये कधी आले तर खरंच आमच्या लाभार्थ्यांना त्याचा लाभ होईल का? आजही समाजाची एवढी दैना अवस्था आहे की ते तुम्ही विचार करू शकत नाही. आज आम्ही आमच्या वाडी वस्तीवर फिरतो, त्या आमच्या आदिवासी समाज बांधवाच्या अंगावर साधे कपडे सुद्धा नाहीये. शासकीय योजना एवढ्या करोडा लाखो योजना येतात, परंतु त्या लाभार्थ्यापर्यंत आजही त्या योजना चांगल्या पद्धतीने पोहोचत नाहीये. आमचे जे मुलं जे शिकायला पाहिजे, शिकून ते चांगल्या प्रवाहात यायला पाहिजे, या समाज शिकायला पाहिजे, त्याच्यावर सरकारचं म्हणजे पूर्णपणे दुर्लक्ष आहे. आजही तुम्ही आश्रमशाळा बघा, तुम्ही वसतिगृह बघा, तिथे ना राहण्याची व्यवस्था आहे ना तिथे खाण्याची व्यवस्था आहे.
नाही, साळुंके सर, आदिवासी वर्गाची किंवा त्या समाजाची किती काय अवस्था आहे ह्याला बंजारा लोक जबाबदार नाही आहेत ना, त्याला जबाबदार आहे इथली सरकार.
कित्येक शाळांमध्ये हा
मग ती काँग्रेसची असतील, राज्यातले असतील, केंद्रातले असतील, भाजपचे असतील, ती सरकार ह्याला कारणीभूत आहेत ना.
नाही नाही बरोबर आहे, बरोबर. परंतु सर कसं आहे माहिती आहे का, आज हे आदिवासी समाजाचं जे आरक्षण आहे तर याची संस्कृती बघून, याचं राहणीमान बघून त्या पद्धतीने ते आरक्षण दिलेले आहे.
नाही, मग जर त्या आरक्षणाचं, जर ते आरक्षण तुम्हालाच मिळालेलं नाहीये इतक्या वर्षामध्ये असं तुमचं जर म्हणणं आहे, त्याला देखील बंजारा समाज, बंजारा जात जो समूह आहे तो जबाबदार नाहीये, त्याला देखील सरकारच जबाबदार आहेत की त्यांनी योग्य पद्धतीने आरक्षणाचं अंमलबजावणी केलेली नाही आणि तळागाळातले जे आदिवासी वर्ग आहेत, जे ट्राईब्स आहेत, त्यांच्यापर्यंत ते पोहोचवलं नाही, तर त्याला बंजारा वर्ग किंवा बंजारा ही जात कशी काय जबाबदार असू शकते? त्याला तुम्ही कसा काय विरोध करू शकता?
परंतु बंजारा समाज जो आहे, बंजारा समाज बांधव जो आहे, ह्या एका गावावर किंवा एका भागामध्ये तो स्थायिक नाही. आमच्या आदिवासी समाज आम्ही हे एका जंगलामध्ये राहणारे लोक आहे. आमची संस्कृती वेगळी आहे, त्यांची संस्कृती आणि आमची संस्कृती हिच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात फरक आहे, ह्या सुद्धा तुम्ही गोष्टी लक्षात घ्यायला पाहिजे.
नाही, पण त्यांना ज्या प्रवर्गामध्ये आता सध्या ते आहेत, म्हणजे नॉमॅडिक ट्राईब्स ज्याला म्हणतो आपण किंवा डी नॉमॅडिक ट्राईब्स म्हणतोय, तर ते ट्राईब्सच आहेत ना, त्यांच्यामध्ये पण ट्रायबल ट्रेड आहेत.
साहेब, तुमचं म्हणणं बरोबर आहे, योग्य आहे, परंतु हे कोणत्या बेसवर बोलतायत? हैदराबाद गॅजेटच्या बेसवर बोलतायत, बरोबर आहे ना? हैदराबाद गॅजेटच्या हिशोबाने हे सगळ्या काही गोष्टी या महाराष्ट्रामध्ये लागू करा बोलतायत. तर मग आमचीही सुद्धा एक मागणी आहे की बाबा तुम्ही कधी हैदराबाद हैदराबाद गॅजेट गॅजेट हलवत असतील तर मग महाराष्ट्राचं नाव चेंज करून हैदराबाद ठेवणार का तुम्ही? इथली संस्कृती, इथल्या परंपरा ह्या टिकवून राहायला पाहिजे किंवा नाही राहायला पाहिजे हे सुद्धा सांगावं तुम्ही. तुम्ही मला एक सांगा, आज कधी हैदराबाद गॅजेटचं एवढं ह्या लोकांनी एवढं डोक्यावर घेऊन ते नाचता आहेत. आज हैदराबादमध्ये जे नियम आहे, जे रूल आणि कंडिशन आहे किंवा जे संस्कृती आहे ती हैदराबाद मधून सोडून महाराष्ट्रामध्ये ती लागू होणार का? महाराष्ट्राचं नाव चेंज करणार का तुम्ही? हैदराबाद ठेवणार का? हे सुद्धा मला तुम्ही सांगावं. आणि हैदराबाद हैदराबाद काय लावलं हो? ते हैदराबाद कुठे काय तुम्हाला करायची तिला ते तुम्ही तुमच्या पद्धतीने करा. ह्या महाराष्ट्रामध्ये, ह्या भारतामध्ये आदिवासी समाज बांधव जो आहे, ह्या पहिले ह्या धर्तीवर ह्यो पूर्वीपासून ह्या मूळ निवासी आहे. याची धरती आणि याची जन्ना हे सगळं आमचं आहे. हे लोक कुठून आले हो? यांचा काय संबंध आला? आज परिस्थिती अशी आहे, जे जंगल, जे शेती, जे जमिनी आमच्या होत्या त्या सुद्धा आमच्या नावावर राहिल्या नाही. त्या सुद्धा काही गोष्टी आमच्या हिच्यात नाही. आज आदिवासी समाजाकडे 5-5 एकर जमीन सुद्धा नाही साहेब, अशी परिस्थिती झालेली. अरे ज्या जमिनीचे रखवाले आम्ही होते, त्या जंगलाचे जे रखवाले आम्ही होते, आज आम्हाला सर्व पक्षाने व सर्व नेत्यांनी आम्हाला वाऱ्यावर सोडून दिलेले. आज तुम्ही बघा, ज्या समाजाचा एवढे मोठमोठे मोर्चे निघतायत तिथे सगळ्या पक्षाचे लोक जाऊन त्यांना जाहीर पाठिंबा देतात, परंतु ह्या आदिवासी समाजामध्ये सांगा कोण असे लोक आहेत की त्यांना कोणी पाठिंबा द्यायला तयार नाही. फक्त इलेक्शन आलं की राजकीय आपल्या पोळ्या भाजून घेणे आणि या समाजाचा उपयोग करून घेणे आणि त्याला रस्त्यावर सोडून देणे, बस हेच होत आलेलं आहे आजपर्यंत. परंतु आज आपण विचार करायला पाहिजे, आज ह्या समाज पाहिजे तसा तो प्रगतिशील नाही आहे. आज माझं कडकडीची विनंती आहे, बंजारा समाज बांधव असो किंवा धनगर समाज बांधव आहे, तुम्हालाही सुद्धा आरक्षण दिलेलं आहे. तुम्हाला जे आरक्षण दिलेलं आहे त्याची तुम्ही मागणी करा ना, त्याची तुम्ही बोला किंवा आम्हाला 3% आमचं 6% करा. धनगर समाज बांधवांचं पण काही फॅसिलिटी पाहिजे असेल तुम्ही त्याच कॅटेगरीमध्ये राहून तुम्हाला काय फॅसिलिटी पाहिजे त्या मागून घ्या ना.
नाही, पण जे जे बंजारा लोक हे मागणी करत आहेत शेड्यूल ट्राईबची, त्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला आदिवासी म्हणून आरक्षण पाहिजे, परंतु जे 7.5% आदिवासींसाठी आहे आता शेड्यूल ट्राईबसाठी, त्यातलं नको आहे. जे त्यांना 3% वेगळं दिलेलं आहे तेच 3% आदिवासीमध्ये, म्हणजे 7.5% मध्ये 3% मिक्स करायचं आहे.
साहेब, ऑलरेडी मी तुम्हाला सांगतो यांना कशासाठी ते आरक्षण पाहिजे. मी सांगतो तुम्हाला, यांना ज्या केंद्राच्या ज्या मोठमोठ्या योजना आहेत, ज्या करोड रुपयाच्या योजना आहेत, त्या योजना मिळवून घ्यावा म्हणून यांना आमच्यामध्ये घुसायचं आहे.
म्हणजे तुम्हाला आदिवासींना केंद्राच्या करोडो रुपयांच्या योजना मिळतात.
आणि राहिला विषय, मी बघा, हे फक्त कागदपत्री असतात, परंतु त्या योजना ह्या
हा, मग जसं तुम्हाला मिळत नाही तसं ते तुमच्यामध्ये आल्यानंतर त्यांनाही नाही मिळणार. मग करोडो रुपयांचा प्रश्न कुठे उपस्थित करतो?
नाही. बघा बघा कसं आहे, त्या समाज ह्या एकदम चालाक समाज आहे किंवा तो बुद्धिवान समाज आहे, आम्ही तरी असं समजतो. आज त्या समाजाचे कधी महाराष्ट्रामध्ये 2 वेळा कधी मुख्यमंत्री बनून गेलेले आहेत, तर तो समाज काही कमी नाही आहे, हे सुद्धा तुम्ही मान्य करावं लागेल तुम्हाला. कारण की ज्या महाराष्ट्रामध्ये 2 वेळा कधी त्या समाजाचा माणूस मुख्यमंत्री बनतो आहे, तर तो माणूस काही नाही करू शकणार हो. ते जे लोक आहेत ते सगळे शिकलेले सवरलेले लोक आहेत, त्या सगळ्या काही गोष्टी कशा पद्धतीने ते मिळवून घेतील ते आम्ही ते गोष्टी ते सांगू शकत नाही. परंतु माझं असं म्हणणं आहे की बाबा तुम्हाला एसटी मध्येच काय याचं, तुम्ही मला बघा, ही जे आमची जी एसटी कॅटेगरी आहे ही आदिवासी समाजाची आहे. म्हणजे आदिवासीचे जे लोक आहेत, आदिवासीचे जे खरंच जे जन म्हणजे जे लोक असतील त्या लोकांसाठी हे आदिवासी समाजासाठी आरक्षण आहे. आणि आदिवासी ते आदिवासी नाहीच आहे ना. आमचं काय म्हणणं आहे माहिती का, ते लोक आदिवासी नाहीच आहे तर त्यांना आदिवासींमध्ये टाकून काय फायदा आहे, मला ते काही कळत नाही. परंतु सरकार कधी
त्यांचं म्हणणं आहे की हैदराबाद गॅझेटनुसार ते शेड्यूल ट्राईबच आहेत, कारण त्यांच्यामध्ये ट्रायबल ट्रेड्स आहेत.
मग याच्या पुढे हैदराबादचे सगळे नियम महाराष्ट्रात लागू होणार का? मग महाराष्ट्राचं नाव चेंज करा ना.
सगळे होणार नाही, परंतु हा
मी काय बोलतोय, माझं सरकारला एक अजून एक सांगू इच्छितो मी, तुम्ही एवढं हैदराबाद गॅजेटच्या भरोश्यावर सगळे काही गोष्टी करतात ना, मग ह्या महाराष्ट्राचं पण नाव हैदराबाद टाकून द्या ना, हैदराबाद करा ना, काय बिघडतंय? इथल्या संस्कृती काहीतरी टिकावून ठेवायच्या आहे किंवा नाही आहे ते पण सांगावं सरकारने.
मग विरोध फक्त एवढ्याच गोष्टींसाठी आहे की आता दुसरा मुद्दा त्यांचा असा पण आहे की त्यांना राजकीय आरक्षण जे शेड्यूल ट्राईबला मिळतंय तर ते आता सध्या ते ज्या वर्गामध्ये आहेत त्यांना ते राजकीय आरक्षण नाहीये. म्हणजे त्यांचे आमदार असणं, त्यांच्या खासदार असणं, त्यांच्या राखीव जागा असणं, हे जे प्रतिनिधित्व असायला पाहिजे राजकीय, ते मिळत नाहीये त्यांना, आणि म्हणून देखील त्यांना ह्या शेड्यूल ट्राईब मध्ये यायचं असं त्यांचं म्हणणं आहे.
मी काय बोलतोय साहेब, म्हणजे त्या दृष्टिकोनाने तुम्ही कधी आदिवासीमध्ये येण्याचा प्रयत्न करत असतील तर हे पण साफ चुकीचं आहे ना. माझं सरकारला एक कडकडीची विनंती आहे की बाबा हे कधी फक्त एक इलेक्शन लढावं, मी आमदार व्हावं, खासदार व्हावं, त्याच्यासाठी त्यांना स्वतंत्र आरक्षण नेमून द्या ना तुम्ही.
पण त्याच्यासाठी गरीब आदिवासी समाजामध्येच तुम्ही कशाला घुसखोरी करायची, मला ते पण काही कळत नाही. कशाला त्या समाजाकडे यायचं? अहो जे आमच्या ताटात वाढलेलं आहे ते आमच्या पोटात आजपर्यंत व्यवस्थित जात नाही आहे, आमच्यापर्यंत त्या गोष्टी पोहोचत नाहीये. आणि अशामध्ये कधी तुम्ही एवढे मोठमोठे लॉर्ड लोक तुम्ही आमच्यामध्ये टाकसाल तर आम्ही तर गुलाम होऊन जाणार हो. ऑलरेडी आम्हाला तर वाटत नाहीये किंवा या भारत देशामध्ये,
नाही, पण तुम्ही असा विचार का करत नाही? तुम्ही असा विचार का करत नाही की समजा तुमचं म्हणणं आहे की ते बुद्धिमान आहेत, ते मोठे आहेत, मग ते धनदांडगे त्यांच्यामध्ये आहेत, पैशाच्या बाबतीने ते पुढे आहेत, मग असा वर्ग जर, असा जात समूह जर शेड्यूल ट्राईब मध्ये जर येत असेल तर तुम्ही देखील, तुमची ताकद देखील मोठी होईल, तुम्ही देखील बलवान व्हाल, शक्तिशाली व्हाल, पुढे जाऊन तुम्हाला कुठल्या गोष्टीसाठी आंदोलन करायचे आहे तर त्यासाठी बंजारा जो जात समूह आहे तो तुम्हाला मदत करेल ना. शेड्यूल ट्राईबचं आरक्षण वाचवण्याचा मुद्दा आहे, आरक्षण वाढवण्याचा मुद्दा आहे, त्यासाठी तो मोठा वर्ग तुमच्या सोबत असेल तर काय वाईट आहे?
परंतु ज्या संस्कृती आम्ही ज्या गोष्टीला मानतो, ज्या संस्कृती आम्ही मानतो आणि त्या गोष्टीवर आम्ही चालतो, तर आम्ही त्याच लोकांना मानू ना. आम्ही कोणीही आमच्यामध्ये येण्याचा प्रयत्न करत असेल आणि आम्ही त्यांना आम्ही आमचं म्हणून सामावून घेऊ तर हे कुठपर्यंत योग्य आहे ते पण सांगावं. आणि राहिला विषय दुसरा, माझं असं म्हणणं आहे की बाबा ठीक आहे, तुम्ही जे बोलतात की बाबा ते लोक आल्यानंतर बाबा असं होणार तसं होणार आणि काहीतरी अजून तुम्ही चांगले जोरात मोर्चे काढ, मग आमच्या समाजाने फक्त रस्त्यावरच उतरून मोर्चे गिरचेच काढायचे का? आमच्या पिढ्यानपिढ्या फक्त मोर्चेच काढ्यामध्ये गेले आणि आता आम्हाला काहीतरी प्रगती होते आमची, आमचा काहीतरी विकास होतोय. अहो एवढी भयान परिस्थिती या समाजाची की तुम्ही आज विचार करू शकत नाही.
नाही, तुम्ही दोन्ही गोष्टी बोलताय.
आज मी तुम्हाला
तुम्ही म्हणताय की विकास होतोय समाजाचा, आदिवासी समाजाचा, परत तुम्ही म्हणताय की परिस्थिती त्यांची अत्यंत वाईट आहे. दोघांपैकी नेमकं काय खरं आहे?
नाही विकास होतोय म्हणजे आता कुठेतरी काहीतरी भेटायला लागलेलं आहे. आज जागृत झाले लोक, जागृत झाल्यानंतर आज त्यांना शिक्षणाचा काय अभाव आहे, शिक्षण कशासाठी घ्यायला पाहिजे त्या सुद्धा गोष्टी त्या लोकांना समजायला लागलं. ते शिक्षणाच्या प्रवाहामध्ये म्हणजे थोडंफार ओढायला लागले. आमच्यासारखे जे तडाखडातले लोक आहे, जे चळवळीतले लोक आहे, जे समाजाला घेऊन चालणारे लोक आहे, तेही समाजाला कुठेतरी त्यांचं भलं व्हावं म्हणून त्याच्यासाठी सतत रात्रंदिवस लढतायत, झगडतायत आणि त्यांनी ते चांगल्या प्रवाहात आणण्याचा प्रयत्न करताय. परंतु आता कुठेतरी आता तुम्ही मला एक सांगा, आज कधी ST कॅटेगरीच्या मी तुम्हाला सांगतो एवढ्या मोठमोठ्या आता काही भरत्या निघतायत, त्या भरत्यामध्ये सुद्धा आज मी तुम्हाला सांगतो तिथे सुद्धा निका आमच्या ज्या जागा असतात ना ते 1 आणि 2 आणि 3 जागा असतात हो. 3 जागामध्ये आज मी तुम्हाला सांगतो आपली जी जी जनगणना केलेली 2011 पासून त्या जनगणनामध्ये काही असं काही मोठा बदल झालेला नाही दिसत आहे का आपल्याला? आज जी लोकसंख्या जी वाढलेली आहे तिच्यामध्येही तुम्ही काही गोष्टी बघत नाहीयेत का? मग आज तुम्ही मला सांगा, कधी एखादी नोकरीची एखादी ऍड कधी निघाली, एखादी कधी जाहिरात कधी निघाली तर तिथे बोटावर मोजण्यासारख्या ST कॅटेगरीसाठी जागा असतात. तिथे सुद्धा कधी 3 जागा जरी असतील तर तिथे
नाही, पण ह्या सगळ्या गोष्टींसाठी बंजारा जात समूह जबाबदार आहे का? माझा पुन्हा तोच प्रश्न आहे. दुसरा मुद्दा असा की बंजारा हा तुम्ही म्हणताय की तो ट्राईब नाही आहे, तुमची संस्कृती वेगळी आहे, त्यांची संस्कृती वेगळी आहे, बरोबर आहे. मग हे सगळं आता तुमच्या बोलण्यानुसार होणार नाही किंवा ते म्हणतायत की आम्ही आदिवासी आहोत असंही होणार नाही.
बरोबर.
त्यासाठी सरकारने वेगळी समिती नेमली पाहिजे. बंजारा खरंच ट्राईब आहे का, किंवा आणखीन कोणी ट्राईब आहेत का जे त्यावेळी 1950च्या वेळी संविधान बनवत असताना ते सुटलेले आहेत ट्राईब मधून, असे काही ट्राईब्स आहेत का, असे काही जात समूह आहेत का, त्यांना एकत्र करून त्यांना शेड्यूल ट्राईब मध्ये टाकून आरक्षण वाढवता येईल का?
सरकारला बघा
हे सरकारचं काम आहे ना, सरकारकडून ही समिती नेमली पाहिजे. सरकार उलट भांडणं लावण्याचं काम करतंय दोन जात समूहांमध्ये.
बघा तुम्ही एकदम म्हणजे महत्वाच्या मुद्द्यावर आले, एकदम महत्वाच्या मुद्द्यावर आले तुम्ही. मला एक सांगायचं आहे, आरक्षण ह्या पुऱ्या महाराष्ट्रामध्येच नाही, इतर राज्यामध्ये सुद्धा आरक्षण ह्या इतर समाज बांधवांना त्या जागेवरची परिस्थिती, त्या समाजाचा किती विकास आहे, तो समाज कसा मागासलेला आहे, त्या सगळ्या काही गोष्टी बघून त्यांना आरक्षण हे नेमलेलं आहे. त्या पद्धतीने प्रत्येक राज्यामध्ये वेगवेगळं हे आरक्षण हे वेगवेगळ्या समाजाला त्या त्या प्रवाह वर्गात टाकण्यात आलेलं आहे. बरोबर आहे. आज तुम्ही मला एक सांगा, महाराष्ट्रामध्ये कधी आदिवासी समाज बांधव आहे, तिच्यामध्ये 150 ते 150 जाती आहेत, तिच्यामध्ये सुद्धा हे 45 जाती आमच्या आदिवासी समाजामध्ये येतात. आणि तिच्यामध्ये तुम्ही मला सांगा, आता हे एक जात तुम्ही टाकण्याचा प्रयत्न करता आहेत आणि तिच्यामध्ये आज कधी आमच्या आदिवासी समाजाची लोकसंख्या कधी हे 1 कोटी 75 लाखापर्यंत आहे. आणि आज कधी आहे 1.25 कोटी लोकांचे हे एवढा मोठा जनसमाज कधी आमच्यामध्ये कधी तुम्ही कधी प्रोत्साहन कधी केला? परंतु आमचे जे रीती रिवाज, आमचे जे प्रथा आहे, त्या प्रथाशी या लोकांशी काहीच घेणं देणे नाही. आम्ही कुठेच मिळता जुलता होत नाहीये.
नाही, हे सरकारचं काम आहे ना, सरकार ठरवेल ना की ते आदिवासी आहेत की नाही, त्यांचा वेगळे व्यवहार आहेत की त्यांचे कस्टम्स वेगळे आहेत, आदिवासींचे वेगळे आहेत, ह्या लोकांचं अतिक्रमण होईल.
बघा हे बघा, मी सरकारने एक समिती आखावं, त्या समितीमध्ये आमचं ते आदिवासी संशोधन जे लोक असतात त्या लोकांना त्या समितीमध्ये टाकून यांचा सर्वे करावं.
हा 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 मुद्दा, हा मार्ग आहे ना, विरोध करणं हा मार्ग नाहीये.
नाही नाही नाही, मग त्यांनी म्हणजे विरोध करणं मार्ग नाहीये असं कसं? तुम्ही मला सांगा, तुम्ही कधी एखादी वेळेस एखादी गोष्टीचा कधी विरोध कधी नाहीच केला? किंवा उदाहरणार्थ मराठा समाज बांधव आज आरक्षणासाठी एवढे रस्त्यावर उतरले, लाखोच्या करोडाच्या लोकांनी एवढे मोठमोठे मोर्चे काढले, त्यांचाही विरोध आधी ओबीसी समाज बांधव करतच होता, परंतु ओबीसी समाज बांधव विरोध करत होता म्हणून या गोष्टी कुठेतरी लांबवल्यात ना. ह्या हिच्यामध्ये कुठेतरी त्या गोष्टीला विरोध झाल्यानंतरच तिच्यावर काहीतरी विचार करण्यात आला. आज कधी आमचा सारखा समाज बांधव कधी या गोष्टीला विरोध कधी नाही करणार तर हे लोक काहीही करून टाकतील ना, काहीही करतील ना, काही नाही करू शकणार आहे.
नाही, शेड्यूल ट्राईब साठी वेगळं काही कमिशन आहे का?
सांगा.
जसं ओबीसीचा एक वेगळं कमिशन आहे, शेड्यूल कास्टचं आहे, शेड्यूल ट्राईबचं तसं काही कमिशन आहे का नॅशनल लेवलला, राष्ट्रीय स्तरावर, राज्य स्तरावरती?
आहे ना.
मग त्याकडे तुम्ही मागणी केली आहे का असे हे अशा पद्धतीचं हे ट्राईब्स नाही आहेत आणि तरी देखील ते मागणी करतायत, ह्याची चौकशी करावी, याच्यावरती काय ऍक्शन घ्यावी त्या लोकांनी?
बघा आमचे
त्यांच्याकडून तसं काय स्टेटमेंट आलेलं नाहीये.
हे बघा, हे सरकारचं काम आहे, हे सरकारने आदेश दिले पाहिजे, सरकारने बोलायला पाहिजे या विषयावर की बाबा आज कधी एवढे लाखाचे करोडाचे मोर्चे कधी निघत असतील महाराष्ट्रामध्ये, काय परिस्थिती झाली हो महाराष्ट्राची एकमेकाचे. आज मी तुम्हाला सांगतो, आज आम्ही जेव्हा लहान होते, लहान असताना आम्हाला माहित नव्हतं की बाबा आम्ही कोणत्या समाजाचे आहे. अशा पद्धतीने आज गोडी गोडाईने सगळे लोक राहत होते. आज परिस्थिती काय झाली हो, आपण कोणाच्या घरून एक कप सुद्धा चहा पिऊ नाही शकत. बाबा तू कोणत्या समाजाचा, या कोणत्या समाजाचा, असंच चालू आहे सगळं काही. परंतु ह्या सरकारने ज्या गोष्टी या सगळ्या समाज बांधवांच्या मनात,
मग सगळा सरकारवरती, सरकारच्या विरोधामध्ये किंवा सरकारला आपलं म्हणणं मान्य करावं सरकारने, त्यासाठी तुम्ही निवेदनं देणं, मोर्चे काढणं, हा सरकारवरचा दबाव आणला पाहिजे. सरकारने त्यांचं काम चोख पद्धतीने केलं पाहिजे, ह्यासाठी अशी तुमची भूमिका असली पाहिजे.
आमची तीच भूमिका आहे ना, आमची तीच भूमिका आहे. आम्ही बघा, आम्ही आजपर्यंतही बंजारा समाज बांधव असो किंवा धनगर समाज बांधव असो, आम्ही आमच्या तोंडातून तरी एखादी कसा चुकीचा शब्द निघाला नाही त्या समाज बांधवात. अहो आम्ही त्यांच्या सोबतही राहिलेले लहानपणी, आमचे मित्र आहे धनगर समाजाचे, आमचे बंजारा समाजाचे मित्र लोक आहेत, परंतु अशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये कधी आली नाही होती. आज या सरकारमुळे ही परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये उद्भवलेली आहे आणि याला सर्वस्व जबाबदार हे फडणवीस सरकार आहेत. आणि माझं तरी असं वैयक्तिक मत आहे की बाबा प्रत्येक समाज बांधवांना बाबासाहेब आंबेडकरांनी जे ते आरक्षण त्यांच्या त्यांच्या समाजाचं सगळं काही गोष्टी, रूढी परंपरा सगळ्या काही गोष्टी बघून त्यांना त्यांना ते आरक्षण ते दिलेलं आहे.
बरोबर.
तिच्यामध्येच तुम्ही ती मागणी करा की बाबा ह्या समाजाचा मागासलेला आहे किंवा या समाजाला हे आरक्षण कमी पडतं, हे आरक्षण आमचं वाढवून द्या. तुम्हाला ते काय करायचंय ते करा ना हो, परंतु तुम्ही ST कॅटेगरीच का पाहिजे तुम्हाला, मला ते पण मला काही एक कळत नाही ना. आता तुम्ही मगाशी बोलले की बाबा मला इलेक्शन लढवायचं आहे आणि त्यासाठी मला ST कॅटेगरीमध्ये यायचं आहे, कुठपर्यंत योग्य आहे हो? तुम्ही मला सांगा, तुमचं 3% आरक्षण आहे, 3% तुम्ही 6 आणि 10% करा, आम्हाला काही घेणं देणं नाही तिच्यामध्ये, आम्ही तिच्यामध्ये एक शब्दही काही बोलणार नाही. परंतु आज लोकसंख्या ही झपाट्याने वाढलेली आहे, तिच्यामध्ये आमचं 7.5% आरक्षण आहे, तिच्यामध्ये सुद्धा दुनियाभरचे समाज बांधव आमचे आहे, तिच्यामध्ये आमच्या पदरेत काही गोष्टी पडत नाही व्यवस्थित, आणि तिच्यामध्ये कधी हे सगळे लोक आले तर काय आमच्या समाजाचं होईल हो? आम्ही गुलाम होऊन जाऊ ह्या देशामध्ये आणि ह्या महाराष्ट्रामध्ये आम्हाला गुलाम सारखेच आम्हाला वागणूक मिळेल. तर तरी सुद्धा आमची कडकडीची नम्रपणे विनंती आहे सरकारला की बुवा हिच्यावर योग्य तो निर्णय घ्या. तुम्ही एखादी समिती आखा, त्या समितीवर त्यांचे लोक नको ठेवा, आदिवासी संशोधन जे करतात किंवा खरंच ह्या आदिवासी आहे किंवा नाही आहे, जो ह्या गोष्टीचा शोध लावून आणतो अशा लोकांना त्या समितीवर बसावा, तेव्हा हे दूधचं दूध आणि पाणीचं म्हणजे पाणीचं पाणी हे खरं हे तुमच्या डोळ्यासमोर येणार. परंतु असं करायला पाहिजे. आज तुम्ही एक विचार करा, महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं महाराष्ट्र बोललं जातं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैनिकामध्ये आदिवासी समाज बांधव सुद्धा एकदम अग्रेसर होता. इंग्रजांच्या लढाईमध्ये सुद्धा आदिवासी समाज बांधव जसं त्यांना झपेल आणि जसं ह्या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी त्यांना काय करता येईल त्या पद्धतीने काम केले. आणि आमचा आदिवासी समाज खूप गरीब आहे हो. हे आमचे मोठे भाऊ आहे, हे मोठे भाऊ कधी आमच्या ताटातलं हिसकून कधी घ्यायला कधी लागले तर आमची काय परिस्थिती होईल ते तुम्ही एक विचार करा. अहो जास्तीत जास्त लोक तुम्ही बोलता नक्षलवादी म्हणजे खतम करायचंय, नक्षलवादीला थांबायचंय, तुम्ही उलट वाढ देताय या गोष्टीला, तुम्ही उलट ह्या गोष्टीला खूप मोठा वाढ देताय. हे असं होता कामा नाही. अहो आमचे मुलांना शिकू द्या, शिकून त्याला चांगल्या प्रवाहात येऊ द्या. आम्हाला आजपर्यंत तुच्छ समजत होते हो, आमच्या घरातलं पाणी सुद्धा या लोकांना पिऊ असं वाटत नाही होतं. परंतु बाबासाहेब आंबेडकरांमुळे आमच्या घरातलं आम्हाला जे संविधानामुळे जे आरक्षण मिळालं, आम्हाला जे स्वातंत्र्य मिळालं, ते स्वातंत्र्य मिळाल्यानंतर हे लोक कधी दुसरे लोक आमचं स्वातंत्र्य हिरावून घेतील तर हे कुठपर्यंत योग्य आहे?
नाही, तुमचं म्हणणं बरोबर आहे. आदिवासी 75 वर्षांमध्ये, 78 वर्षांमध्ये स्वातंत्र्याच्या मुख्य प्रवाहामध्ये अजून आलेला नाहीये. मुख्य प्रवाहाच्या नावाखाली फक्त मतांची लूट झाली आदिवासींची आणि त्याच्या पलीकडे काही झालेलं नाहीये. अजूनपर्यंत सुप्रीम कोर्टाचा एकही चीफ जस्टिस हा आदिवासी वर्गातून आलेला नाहीये. ही खूप मोठी शोकांतिका आहे. परंतु सामंजस्याने ह्या गोष्टी कशा सोडवता येतील आणि ते पण सरकारचं काम आहे, सरकारची जबाबदारी आहे. जर एखादा जात समूह उठून आम्हाला ह्या प्रवर्गामध्ये टाका किंवा त्या प्रवर्गामध्ये टाका असं जर म्हणत असेल तर त्या प्रवर्गाचे जे काही कायदे आहेत, जे काही नियम आहेत, त्यानुसार तो व्यक्ती तिथे किंवा तो जात समूह त्या प्रवर्गामध्ये बसू शकतो की नाही ह्याचा देखील विचार करणं गरजेचं आहे. सामंजस्याने कशा पद्धतीने मार्ग सोडवता येतील त्याकडे सरकारचं लक्ष नाहीये. सरकार उलट सरकारचे मंत्री, सरकारचे आमदार, खासदार हे वाटेल तशी बडबड करून समाजामध्ये विष कालवण्याचा प्रयत्न करताय असं देखील चर्चा, असे देखील आरोप या सरकारवरती होत आहेत. आपण देखील सरकारवरती त्याच पद्धतीचे आरोप केलेले आहेत. आपण तुर्तास इथेच थांबूयात, कारण हा विषय मोठा आहे. बंजारा समाजाची एक बाजू आहे ती देखील आपल्याला ऐकून घ्यायची आहे. बंजारा समाजाचे एक नेते म्हणून जे आहेत हरिभाऊ राठोड, त्यांच्याशी आम्ही संपर्क करतोय. त्यांचा जसा संपर्क होईल त्यांच्याशी आम्ही ह्या विषयावर बोलणार आहोत. त्यांना का शेड्यूल ट्राईब मध्ये यायचं आहे, त्यांची काय मागणी आहे, कशा पद्धतीने ते स्वतःला शेड्यूल ट्राईब म्हणून घेत आहेत, केवळ राजकीय आरक्षण पाहिजे म्हणून त्यांचा हा अट्टहास आहे का, ह्या सगळ्या गोष्टींवरती आम्ही त्यांच्याशी देखील चर्चा करणार आहोत. मुकेश साळुंके सरांचा आपण इथे आभार व्यक्त करूया की त्यांनी आपल्याला वेळ दिला आणि एका महत्वाच्या विषयावरती महत्वाची माहिती त्यांनी आपल्याला दिली आहे. धन्यवाद सर.